दोन हजार पंचवीसच्या बिहार निवडणुकीकडे सगळ्यांच्या नजरा आहेत, कारण प्रश्न असा आहे की या निकालाचा नरेंद्र मोदींच्या केंद्र सरकारवर काही परिणाम होईल का आणि हा परिणाम राष्ट्रीय राजकारणाचं भविष्य ठरवेल का? भारतीय राजकारणात बिहार नेहमीच राजकीय प्रयोगशाळा राहिलंय. जर ट्रेंड बिहारमध्ये चालतात ते पुढे राष्ट्रीय पातळीवर उमटतात असं म्हटलं जातं. दोन हजार पंधरामध्ये जेव्हा नितीश आणि लालू यांचं महागठबंधन आघाडीचं सरकार जिंकलं तेव्हा त्याने मोदींच्या विरोधकांना बळ दिलं होतं. पण दोन हजार वीसमध्ये जेव्हा एन डी एने पुर पुनरागमन केलं तेव्हा दिल्लीतील भाजप अधिक आत्मविश्वासाने पुढे गेली होती. म्हणूनच यावेळीही बिहारचा निकाल म्हणजे राजकीय तपमान मापक आहे. मोदींचं भविष्य हीच निवडणूक ठरवेल अशी चर्चा आहे. स्थानिक पत्रकारांच्या मते यंदाही बिहारमध्ये मोदींचं नाव अजून अजूनही जोरात आहे. जर एन डी एने बहुमत मिळवलं तर भाजप सांगू शकेल की मोदींचा करिश्मा अजूनही जिवंत आहे. मोदी आणि नितीश कुमार यांच्यावर महिलांच्या आणि ग्रामीण मतदारांच्या मनात विश्वास टिकून आहे. जर एन डी ए हरलं तर विरोधक मोदी ब्रँड कमी होत चाललाय हे ठामपणे म्हणू शकतील. त्यामुळे राजकीय पातळीवर हा निकाल दिल्लीतील वातावरण बदलू शकतो. नितीश कुमार हे मोदी सरकारसाठी कायमच दोन्ही बाजूंनी शक्य असलेलं कार्ड राहिलंय. जर त्यांची जनता दल युनायटेड म्हणजेच जे डी यू पुन्हा सत्तेत आली तर केंद्रात मोदींसोबत नातं अधिक मजबूत होईल. पण जर त्यांना दुसऱ्या आघाडीकडून दबाव आला तर नितीश पुन्हा आघाडी बदलू शकतील आणि त्या हालचालीचा थेट परिणाम दिल्लीतील समीकरणांवर होईल. म्हणूनच बिहारचा निकाल म्हणजे नितीशची दिशा ठरवणारा निकाल आहे आणि त्यामुळे अप्रत्यक्षपणे केंद्र सरकारच्या स्थिरतेवरही त्याचा प्रभाव होईल. आता येऊयात दुसऱ्या बाजूकडे. तेजस्वी यादव, काँग्रेस आणि प्रशांत किशोर या तिघांची रणनीती वेगवेगळी असली तरी त्यांची एक गोष्ट समान आहे आणि ती म्हणजे मोदींना पर्याय निर्माण करण्याची इच्छा. जर महागठबंधनाने चांगली कामगिरी केली तर विरोधकांना आत्मविश्वास मिळेल की मोदी विरोधी लाट तयार होऊ शकते. मग दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसमध्येही होणाऱ्या इतर राज्यांच्या निवडणुकाही बिहारचा मूड रिपीट करू शकतात. अशा वेळी बिहारचा परिणाम फक्त एका राज्यापुरतं मर्यादित राहत नाही तर त्याची व्याप्ती इतर ठिकाणीही होऊ शकते. थोडक्यात सांगायचं तर बिहारचा निकाल दिल्लीतील मोदी सरकार उखडणार नाही, पण त्यांची दिशा आणि प्रतिभा ठरवणारा जरूर आहे. या निवडणुकीतही नितीशकडे एक ठोस आधार आहे आणि तो म्हणजे महिलांचा.
त्यांच्या योजनेमुळे म्हणजेच सायकल योजना, पोशाख योजना आणि थेट खात्यावर येणारे पैसा महिला मतदार आजही लक्षात ठेवून आहेत. महिला रोजगार योजनेच्या निमित्ताने दहा हजार रुपये बऱ्याच महिलांच्या खात्यात जमा झाली आहेत. याची लिमिट वाढू शकते, व्यवसाय सुरू करण्याचा निधी मिळू शकतो. यामुळे महाराष्ट्राच्या धर्तीवरही ही योजना नितीश कुमार यांनाही यश मिळवून देऊ शकते. तेजस्वी यादव यांनी बेरोजगारी, स्थलांतर आणि शिक्षण या विषयांवर सातत्याने बोलून तरुणांमध्ये एक विश्वास निर्माण केला आहे असं दिसतंय. पण त्यांचं आव्हान अजूनही मोठं आहे, कारण आर जे डी म्हणजेच राष्ट्रीय जनता दलावर लागलेलं जंगलराजचे जुने आरोप एन डी ए अजूनही प्रचारात वापरते. या आरोपांचा तेजस्वी यादव यांना तोटा होणार की नाही हे पाहावं लागणार आहे. प्रशांत किशोर यांना विशेष प्रतिसाद नाही आहे, पण मुळात ते दोन हजार तीस साठी तयारी करतायत. त्यांचा मतविभाग सुमारे सात ते आठ टक्के असणार असं म्हटलं जातंय. पण याचा सर्वात मोठा परिणाम होणार आहे तो म्हणजे वोट कटिंगवर. काँग्रेस काही ठिकाणी थोडी मजबूत आहे, पण एकूण चित्रात काँग्रेस निर्णायक ठरताना दिसत नाहीये. सीमांचल आणि काही जिल्ह्यात A I M I M आणि अपक्ष उमेदवारांचे छोटेसे पण महत्त्वाचे प्रभाव क्षेत्र आहेत, त्यामुळे त्यांच्यातही काही जागा येतील असं दिसतंय. यामुळे एकूणच नरेंद्र मोदींच्या पदाला या निवडणुकीमुळे धोका नाहीये हे निश्चित, पण बिहार निवडणुकीकडून मोदींचं भविष्य ठरवेल हे नक्की. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.